आपण सगळेजण आता एक मित्र या नात्याने भेटलो, त्यामुळे मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात.
कुठली Foundation?
Art of living, Shri Shri Ravishankarji Maharaj आहेत ना, त्यांची संस्था आहे.
art of
तर खरं प्रेम काय असतं ना, ते मला आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये समजलं. प्रेम म्हणजे आपण जसं प्रेम करतो ना एकमेकांवरती, आता आपण फ्रेंड्स आहोत तर एकमेकांवरती घनिष्ठ मित्रता आहेच आपली, पण प्रेम म्हणजे काय माहितीये का मित्रांनो, मला जे समजलं ते सांगतो, म्हणजे तुमचा अनुभव वेगळा असेल कदाचित. प्रेम म्हणजे अनकंडिशनल प्रेम, म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करतो, मला बदल्यात काहीच नाही पाहिजे.
विना स्वार्थ.
हा निस्वार्थ प्रेम, अनकंडिशनल.
Very good, very
generally काय होतं, प्रत्येक जण काय करतो आजकालच्या काळात, प्रेम फक्त कसं करतो, काहीतरी पाहिजे.
काहीतरी करण्यासाठी स्वार्थ,
मतलबी
हा, जसं आपण
स्वार्थ, बरोबर.
भेटलं पाहिजे.
एकमेकांसोबत राहतो, एकमेकांसोबत बोलतो, अनेकदा काहीतरी स्वार्थ असतो, पण प्रत्येक नात्यामध्ये हे कसं लागू होतं ते सांगतो तुम्हाला. जसं एखादा व्यक्ती सुंदर आहे म्हणून प्रेम करतो आपण, एखादा व्यक्ती पैशावाला म्हणून प्रेम करतो, एखाद्या व्यक्तीकडे काहीतरी स्किल्स असतात म्हणून प्रेम करतो, एखाद्या व्यक्तीकडे पर्सनॅलिटी असते म्हणून प्रेम करतो. पण गुरुदेव म्हणतात की त्याच्याकडे काय असो अथवा नसो, तो जसा आहे तसं त्याच्यावर प्रेम करा, जसं आपली आई त्याच्यावर प्रेम करते, है ना. तर तेव्हापासून जे हृदयाचे जे आपण म्हणतो ना, एक ब्लॉकेज ओपन झाले आणि सगळ्यांसाठी ती एक भावना निर्माण झाली, एक आपलेपणाची भावना किंवा निस्वार्थ प्रेम करायचं, बदल्यात काही नको. आणि मग तीच गोष्ट आपल्या नात्यांमध्ये पण लागू झाली, म्हणजे पत्नीकडनं काहीच अपेक्षा नाही करायची. अनेकदा काय होतं, आपण त्यांना स्वातंत्र्य त्यांचं गमावून बसतो की तू माझी पत्नी आहे ना, तू हे केलंच पाहिजे, नाही केलं तर गडबड, तू माझा मित्र आहे ना, तू हे केलंच पाहिजे, तू माझी आई आहे, तू करायलाच पाहिजे. हे जर आपण थोडंसं काढलं ना, तर मग तिथं बंधनं नाही राहत, म्हणजे फ्रीडम राहतं. म्हणजे प्रेम आहे पण फ्रीडम आहे. अनेकदा प्रॉब्लेम कुठं होतात, आपण बंधनं टाकतो लोकांना, तू हे करायलाच पाहिजे, तो 8 तासच करतो, तर तिथे ते अनकंडिशनलनेस नाही राहत. आणि मग आपण गुरुदेव म्हणतात की एकमेकांसाठी अवेलेबल असणं प्रेम आहे, एकमेकांसाठी काहीतरी करायला तयार असणं प्रेम आहे, पण मला काय पाहिजे हे अपेक्षित नाही. मग त्या गोष्टीतून खूप मोठं परिवर्तन आलं. आज आर्ट ऑफ लिव्हिंग 180 देशामध्ये पोहोचलो ना, हे एका फॉर्म्युल्यामुळे. गुरुदेव म्हणतात लव्ह मूव्ह the world, जग बदलू शकतं प्रेमाने. आणि ह्या एका सेंटेन्ससाठी मी सगळं करिअर सोडून मी आर्ट ऑफ लिव्हिंग करतो, है ना. तर खरं प्रेम मित्रांनो हे आहे.